बुलढाणा ते भंडारा दरम्यानच्या चारशे सव्वीस किलोमीटर लांबीच्या महत्वाकांक्षी वैनगंगा-नळगंगा नदीजोड प्रकल्पाला पुन्हा गती मिळाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सुमारे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे भंडारा ते बुलढाणा जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना सिंचनाचा दिलासा मिळणार आहे. या प्रकल्पाचे काम तीन टप्प्यात पूर्ण करण्यात येणार आहे. पहिला टप्पा गोसीखुर्द ते लोअर वर्धा एकशे एकोणसत्तर किलोमीटर, दुसरा टप्पा लोअर वर्धा ते अकोला जिल्ह्यातील काटेपूर्णा एकशे तीस किलोमीटर, तिसरा टप्पा काटेपूर्णा ते नळगंगा एकशे अठ्ठावीस किलोमीटर. विशेष म्हणजे या तिन्ही टप्प्यांचे काम एकाच वेळी सुरू करण्यात येणार आहे. सध्या प्रकल्पाच्या सविस्तर सर्वेक्षणासाठी निविदा प्रक्रिया सुरू असून यामध्ये माती परीक्षण, डिझाईन, कालव्यांचे आराखडे अशा विविध घटकांचा समावेश आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वेजवळ नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जुनोना आणि वाटपूर येथे सिंचन प्रकल्प प्रस्तावित आहेत. या भागातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी प्रकल्पासाठी घेतल्या जाणार असून त्यांना योग्य मोबदला दिला जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. अमरावती, यवतमाळ आणि वाशिम या तीन जिल्ह्यांचा समावेश या प्रकल्पामध्ये असून तळेगाव श्यामजीपंत येथे खुल्या कालव्याची योजना आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वटफळी येथे मोठा जलप्रकल्प उभारण्यात येणार आहे. तसेच नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील एरंडगाव आणि शेवटचे गाव वाढोणा रामनाथ येथेही कॅनलद्वारे पाणी पोहोचवण्याची योजना आखण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील पूर्णा व काटेपूर्णा नद्यांवरही सिंचन प्रकल्प होणार असून या प्रकल्पामुळे संपूर्ण विदर्भात सिंचन सुविधा मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. या प्रकल्पासंदर्भात अधिक माहिती मिळवण्यासाठी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्यात आला. मात्र कोणताही अधिकारी या विषयावर बोलायला तयार नव्हता. एका अधिकाऱ्याने नाव गोपनीय ठेवण्याच्या अटीवर प्रकल्पाची प्राथमिक माहिती दिली.